नमस्कार, मी संगपाल वाघमारे, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. कंधार येथे संभाजी ब्रिगेडच्या वतीने गुणवंत विध्यार्थ्याचा सत्कार व गौरव सोहळा संपन्न. आता बातमीपत्र विस्ताराने. संभाजी ब्रिगेड शाखा कंधारच्या वतीने कंधार तालुक्यातील दहावीत व बारावीत प्रथम आलेल्या गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार सोहळा बाबासाहेब लुंगारे या सांस्कृतिक सभागृहात सतरा जुलै रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कंधार नगरपालिकेचे नगरसेवक शहाजी नळगे होते, तर या कार्यक्रमाचे उद्घाटन सोपान मामा क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आले. या गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार सोहळ्यासाठी पालकवर्ग, विद्यार्थी, परिसरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष अशोक पाटील कदम यांनी केले. संभाजी ब्रिगेडकडून सलग पाच वर्षापासून हा गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार समारंभ घेण्याचा उपक्रम सलग पाच वर्षापासून त्यांनी समाजापुढे करून एक नवीन पायंडा पाडून दिला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट मुक्तेश्वरभाऊ धोंडगे, बालविकास अधिकारी रेखाताई पंडित कदम, क्रांती सेनेचे प्रदेशाध्यक्ष राजेशजी मोरे, शेरा पाटील, कदम पाटील धोडे, S P Jadhav sir, सरस्वतीताई धोपटे, शिवा मामडे, मधुकर महाराज बारुळकर, ॲडव्होकेट प्रफुल्ल शेंडगे आदी मान्यवरांची उपस्थित होती. या कार्यक्रमाचे आयोजन अशोक पाटील कदम, नामदेवराव कुट्टे यांनी केले.
हा कार्यक्रम व्हावा ही प्रामाणिक भावना आहे. कारण फक्त मराठा समाजाला राजकारणापुरतंच वापरण्याचं मार्गाचं फार मोठं काम या ठिकाणी होत असतं. मराठा समाजाची आठवण आम्हाला निवडणूक आल्यानंतर.
जे ज्यांनी जास्त टक्केवारी घेतली त्यांना आणखी प्रोत्साहन वाटावं आणि त्यांनी जास्त टक्केवारी घ्यावं, आणि जे कमी टक्केवारी घेतली त्यांना पण थोडं यांचा सत्कार कसा व्हावा झाला आहे, आमचा का सत्कार होत नाही, त्यांच्यासाठी त्यांना असं हे वाटावे म्हणून आम्ही हा संभाजी ब्रिगेडतर्फे सतत पाच वर्षापासून हा कार्यक्रम आम्ही घेतो.
या हा कार्यक्रम किती वर्षापासून घेतात?
सतत आम्ही पाच ते सात वर्षापासून हा कार्यक्रम घेतो.
हा कार्यक्रम घेण्या घेत असताना तुम्हाला समाजातून प्रतिसाद भेटते का?
हो, पहिल्या वर्षी आम्हाला एक ऐंशी विद्यार्थी भेटले. नंतर आम्हाला वाढत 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 आज आम्हाला दोनशे ते अडीचशे विद्यार्थ्यापासून आम्ही आज गेलो. पूर्ण तालुक्यातले आणि पूर्ण आम्ही मराठा समाजातले म्हणून असं नाही, पूर्ण बहुजनातले विद्यार्थी आम्ही घेतो आणि त्यांचा सत्कार करतो.
हा कार्यक्रम घेण्या माग म्हणजे तुम्हाला कुणाची प्रेरणा आहे?
मेन म्हणजे आमचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर साहेब, त्यांची जास्त प्रेरणा, आणि पुन्हा आमचे जिल्हाध्यक्ष संकेत पाटील असतील, धनंजय सूर्यवंशी असतील, आमचे जिल्हा उपाध्यक्ष सुभाष कोले असतील, त्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन चांगल्या प्रकारे करतात.
हम्म, तर हा आता हा तुमचा जे पक्ष अ, पक्ष आहे तो राजकीय पक्ष झाला आहे, तर याचे तुम्ही राज, राजकीय पक्षात काम करणार का या?
शंभर टक्के हा राजकीय पक्षात काम करणार, पण पहिलं रा समाजकार्य प- पहिलं करणार आणि पहिलं सुरू आमचे समा संभाजी ब्रिगेड आणि समाजकार्य जास्त पहिलं समाजकार्याला महत्त्व देते, पुन्हा राजकारण नंतर. आम्ही पूर्ण जे लोकसभे जिल्हा परिषदपासून आम्ही जिल्हा परिषद निवडणूक लढलो, आता नगरपालिका नगरपालिका लढ लढणार आहोत, पुन्हा आमदारकी लढणार आहोत, आम्ही पूर्ण अशा निवडणुका लढणार आहोत आम्ही.
मग अ, म्हणजे तुमची आज राजकारणामध्ये येण्याची इच्छा आहे का? आणि आज जर इच्छा असेल तर तुम्ही उमेदवारी घेशाल का?
हो, जरूर आम्ही उमेदवारी जरूर घेऊ.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.